कृते जनार्दनो देवस्त्रेतायां रघुनन्दनः द्वापारे रामकृष्णौ च कलौ श्रीपाद श्रीवल्लभः। राजं शरणं प्रपद्ये. अध्याय 28वा. श्री वासवी आणि श्री नगरेश्वराची कथा. विष्णू महाविष्णू, लक्ष्मी महालक्ष्मी, सरस्वती महासरस्वती, काली महाकाली यांच्या स्वरूपांचे वर्णन. तो शुक्रवार होता. श्री वासवी कन्यका परमेश्वरी देवीच्या जयंतीचा उत्सवाचा शुभ समय होता. श्री श्रीपाद कृष्णा नदीत गेले व पाण्यावरून चालत पैल तीरावर ते पोहोचले. आम्ही त्या तीरावर नावेतून पोहोचलो. सकाळच्या 7 घटका झाल्या होत्या जेव्हा श्री व्यंकटेश्वर स्वामी व त्यांची पत्नी श्री अलिवेलू मंगादेवी पूजा अर्चना व इतर उपचार स्वीकारतात तेव्हाची ती शुभवेळ होती. श्री श्रीपादांनी एका दिवसापूर्वी बांधलेल्या गोशाळेत प्रवेश केला व ध्यानस्थ बसले. आम्हीही त्याचवेळी गोशाळेत प्रवेश केला. श्री श्रीपादांचा दरबार प्रारंभ होण्याचा तो अद्वितीय प्रसंग होता. आश्चर्यच आश्चर्य! अचानक श्रीचरणांचे शरीर अति तेजस्वी होऊ लागले. ते महातेज सर्व चारही दिशांना पसरत होते. त्यांचे शरीर भौतिक देह म्हणून दिसत नव्हते, तर तेज आकृती म्हणून दिसत होते. ते गोशाळेतून बाहेर आले. नेहमी त्यांची सावली भूमीवर पडत असे, पण त्या दिवशी त्यांची सावली भूमीवर पडली नाही. साधारणपणे चालताना त्यांच्या पावलांचे ठसे भूमीवर उमटत असत, पण त्या दिवशी चालत असताना भूमीवर पावलांचे ठसे नव्हते. त्यांनी सूर्यदेवाकडे अत्यंत तीक्ष्णपणे पाहिले. त्यांचे शरीर दिव्य तेजाने भरून गेले आणि त्या महातेजाचे रूप मोठे मोठे होत होते. काही वेळानंतर त्यांचे तेजस्वी रूप सूर्यात विलीन झाले. आम्ही आमच्या डोळ्यांनी श्री श्रीपादांचे अदृश्य होणे पाहिले. आम्ही सूर्यमंडलात एक दिव्य तेजस्वी बालक पाहिले. ते बालक सूर्याच्या बाहेर आले व वेगाने पृथ्वीकडे येऊ लागले. त्या बालकाने पृथ्वीवर पाय ठेवताच आमच्या दृष्टीतून ती अदृश्य झाली. श्रीपाद मोहक स्मित करीत होते. त्यांनी परत सूर्याकडे अत्यंत तीव्रतेने पाहिले. आम्हाला पुन्हा पृथ्वी दिसू लागली. त्यांनी आम्हा दोघांना पुन्हा सूर्यमंडलाकडे पाहण्यास सांगितले. आम्ही त्या सूर्यमंडलात पूर्ण सौंदर्य व मोहकता असलेले दिव्य स्वरूपाचे बालक पाहिले. ते दिव्य बालक स्त्री रूपात होते. ती मोहक स्मित करीत पृथ्वीकडे येत होती. जेव्हा त्या दिव्य बालिकेचे चरण पृथ्वीला लागले तेव्हा पृथ्वी आमच्या नजरेतून नाहीशी झाली. आम्ही भय व आश्चर्याने पाहत होतो. त्या दिव्य बालिकेने आम्हाला पाहून स्मित केले. तत्काल आम्हाला पृथ्वी दृश्यमान झाली. श्री श्रीपाद यांनी त्या बालिकेला प्रेमाने आपल्या बाहूत धरले. श्री श्रीपाद 16 वर्षाचे होते व ती बालिका 3 वर्षाची होती. ती पुष्कळशी श्रीपादांसारखी दिसत होती. तिने रेशमी वस्त्रे, मौल्यवान दिव्य अलंकार घातले होते. श्री श्रीपाद व ती दिव्य बालिका यांनी गोशाळेत प्रवेश केला.
मी आणि धर्मगुप्त ही अद्भुत दृश्ये आश्चर्य, खळबळ व भय यांनी पाहत होतो. माझ्या मनात संशय डोकावला, हे इंद्रजाल महेंद्रजाल तर नव्हे ना? माझ्या भावनांचा सुगावा लागून श्री श्रीपाद गर्जनेच्या सुरात म्हणाले, अरे शंकर भट्टा, हे इंद्रजाल किंवा महेंद्रजाल नाही, हा माझा स्वभाव आहे. ही माझी दिव्य प्रकृती आहे. मी संकल्प करता क्षणी आकाशाचे रूपांतर त्वरित पृथ्वीत होते. मी जे काही संकल्प करतो त्यानुसार ब्रह्मदेव निर्मिती करतात. तेव्हा सृष्टीत वेगवेगळी रूपे प्रकट होतात. मानवाला आकलन होईल अशा रूपात अदृश्य असलेली प्राकृतिक शक्ती साकार होते. सगुण रूपी सृष्टी साकार होते. मी ब्रह्मस्वरूप आहे असे म्हटले जाते. याचा अर्थ असा की ब्रह्मदेवाला उत्पत्तीची प्रेरणा देतो. निर्माण झालेले सर्व जीव व पदार्थ काही काळ टिकतात. हे विष्णू स्वरूपाचे कार्य आहे. त्या विष्णूंना प्रेरणा देणारा महाविष्णू मीच आहे. सरस्वती वेगळी आणि महासरस्वती वेगळी आहे. सरस्वती ही निर्मिती संबंधातील ज्ञानाचे रूप आहे. सरस्वतीला प्रेरणा व सामर्थ्य देणारी अनघादेवी ही महासरस्वती आहे. लक्ष्मी हे सृष्टी पालन होण्यासाठी भौतिक समृद्धी आणणारे स्वरूप आहे. लक्ष्मीला प्रेरणा व शक्ती देणारी अनघादेवी ही महालक्ष्मी आहे. निर्मितीची शक्ती हे कालीचे रूप आहे. कालीला प्रेरणा व सामर्थ्य देणारी अनघादेवी ही महाकाली आहे. अनघालक्ष्मीचे स्वरूप. अनघालक्ष्मीसह अनघ हे माझे दत्तस्वरूप होय. महासरस्वती, महालक्ष्मी आणि महाकाली यांचे एकीकरण हे अनघालक्ष्मी आहे. मात्र तो दिव्य मातृस्वरूप अवतार असून तिन्हीच्या पलीकडील आहे. म्हणून हे लक्षात घ्या की महासरस्वती, महालक्ष्मी व महाकाली यांच्या एकरूपाची आधारभूत व त्या सर्वांपेक्षा श्रेष्ठ असणारी दिव्य शक्ती म्हणजे अनघालक्ष्मी आहे. हे लक्षात घ्या की माझे अनघ रूप हे ब्रह्मा, विष्णू व रुद्र यांचे एकत्रित रूप आहे. ते या तिघांचा आधार असून त्यांच्या अतीत आहे. त्रिशक्ती रूप असलेली अनघादेवी माझ्या डाव्या भागात आहे. अनघ हे शाक्त रूप आहे. त्रेतायुगात सावित्री काठक चयनम केल्याच्या परिणामस्वरूप अर्धनारीश्वर तत्वावर आधारित माझ्या दिव्य वैभवशाली स्वरूपाचा वैष्णव मायासहित असा यतिरूपात श्रीपाद श्रीवल्लभ म्हणून पीठिकापुरात अवतार झाला. हे जाणून घ्या की तुम्ही आता हे जे स्वरूप पाहत आहात ते महालक्ष्मी व महाविष्णू यांचे संयुक्त रूप आहे. हे जाणून घ्या की पद्मावती हे स्वरूप महासरस्वती, महालक्ष्मी व महाकाली यांचे संयुक्त चैतन्य आहे. तथापि तिचे स्वरूप महालक्ष्मीचे आहे. ती पराशक्ती असून तीन शक्तींना धारण करते. ती त्यांचा आधार असूनही त्यांच्या पलीकडील आहे. व्यंकटेश्वर रूपामध्ये महाब्रह्मस्वरूप, विराट महाविष्णू स्वरूप आणि महाकाल म्हणून प्रलयकालीन रुद्र स्वरूप एकत्रित आहे. ते परब्रह्माचे स्वरूप असून वरील तिन्हीचा आधार आहेत व त्यांच्या परम अतीत आहेत. हे जाणून घ्या की श्री पद्मावती आणि श्री व्यंकटेश्वर हे महावैष्णव माया आकारात श्रीपाद श्रीवल्लभ म्हणून अर्धनारीश्वर रूपात आहेत.
तेव्हा मी म्हणालो, गुरु सार्वभौम विजय असो, आपला विजय असो. आपण सांगितले की आपण पद्मावती व्यंकटेश्वर आहात. पुन्हा आपण सांगितले की आपण अनघालक्ष्मी समेत अनघ आहात. माझ्यासारख्या मंदबुद्धी माणसाला आपले स्वरूप थोडेसुद्धा कळले नाही. कृपा करून माझ्यावर प्रसन्न व्हावे व समजण्यास मदत करावी. श्री श्रीपाद हेच व्यंकटेश्वर. त्यावेळी श्री श्रीपाद म्हणाले, बाळांनो, माझ्या अनंत कला आहेत. माझ्या दिव्य तत्वाचा स्वभाव अनेक प्रकारांनी प्रकट होण्याचा आहे. मूलतः महालक्ष्मी आणि पद्मावती एक असूनही जेव्हा ती महालक्ष्मी तत्वाचा स्वीकार करते तेव्हा त्याला अनुरूप असे महाविष्णू प्रभुतत्व माझ्यातून प्रगट होते. जर पद्मावती तत्वाचे ग्रहण केले तर तिचे प्रभू म्हणून व्यंकटेश्वर तत्व माझ्यातून प्रगट होते. ती जेव्हा तत्व सगुण साकार रूपात जन्म घेते तेव्हा योग्य शिष्टाचार, ऐहिक जगातील नियम, त्यांच्या मर्यादा इत्यादी गोष्टींचे अचूक पालन करावे लागते. माझी दिव्य भगिनी महाशक्ती माझ्या कृष्णावताराच्या वेळी योगमायेच्या रूपात प्रकट होऊन अंतरिक्षात नाहीशी झाली. महातप संपन्न योगी, महर्षी आणि वैश्यमुनींनी घोर तपश्चर्या करून तिला वासवी कन्यका या रूपात प्रकट व्हावयास लावले. काही विशिष्ट कारणांमुळे मला पीठिकापुरममध्ये अवतार घ्यावा लागला. आता घडणारा कार्यक्रम डोळ्यांचे पारणे फिटेपर्यंत पहा. या अवतार तत्व व दिव्य लीलांविषयी तुम्हाला बोध होईल. वत्सा शंकरभट्टा, या पंचदेव पहाडावर आज घडणाऱ्या वैशिष्ट्यपूर्ण लीलांविषयी जसे पाहत आहेस व जशा त्या घडत आहेत तशाच त्या चरित्रामृतात लिहाव्यात. भावी पिढ्यांना ते बोधदायक ठरेल. ते सर्व गंभीर शंका नष्ट करील. ते आस्तिकांमध्ये नवीन शक्ती, भक्ती व उत्साह निर्माण करील. आम्ही दोघेही आश्चर्याने पाहत असताना श्रीपाद श्रीवल्लभांचे रूप तेजस्वी झाले आणि त्यातून श्री पद्मावती व श्री व्यंकटेश्वर प्रकट झाले. दिव्य बालिका आम्ही पाहत असताना मोठी मोठी होत तिने 18 वर्षाच्या नवयुवतीचे श्री कन्यका परमेश्वरीचे रूप घेतले. गोशाला अदृश्य झाली व त्या जागी सर्वत्र प्रकाश पसरविणाऱ्या तेजगोलासह भव्य प्रसाद दृश्यमान झाला. आम्ही पाहत असताना राजदाम्पत्य व त्यांचे दास दृश्यमान झाले. ते राजदाम्पत्य कुसुमश्रेष्ठी जोडपे असल्याचे आम्ही ओळखले. काल आम्ही पाहिलेल्या शेतकऱ्याने युवराजाच्या वेशात दर्शन दिले. त्याने मला विचारले, आर्य, मुष्टीतील मुष्टी वीरमुष्टीचा अर्थ काय? मी म्हणालो की मला माहीत नाही. श्री व्यंकटेश्वरांच्या रूपात असलेल्या महाप्रभूंनी म्हटले, वत्सा शंकरभट्टा, सगुण व साकार असताना संवेदनशीलता व परंपरा असतात हे तू पाहिलेस ना? त्या दक्षतेने पाळाव्या लागतात. तुला हळूहळू प्रत्येक बाब समजेल. श्री वासवी कन्यकेमधून गडगडाटाचे आवाज आले. एखादा प्रलय होणार आहे काय अशी मला भीती वाटली.
दरम्यान प्रकृती शांत झाली व वासवी स्वरूपातून श्री वासवी देवी आणि श्री नगरेश्वर प्रकट झाले. वैश्य जोडपी आली. मी समजलो की तो श्री वासवी कन्यका राहत असलेला बृहत्शिला नगरातील महान राजप्रासाद आहे. श्री व्यंकटेश्वर प्रभू म्हणाले, वत्सा शंकर भट्टा, तू पाहत असलेली वैश्य जोडपी ज्यांनी वासवी कन्यकेसोबत अग्नी प्रवेश केला होता ती आहेत. 101 गोत्रांचे वैश्यमुनी तू पाहत आहेस. दरम्यान कुसुमश्रेष्ठी म्हणाले, महागुरु भास्कराचार्य आलेले नाहीत. 102व्या गोत्राचे लाभाद महर्षी देखील आलेले नाहीत. प्रभू, गरुडाने त्या दोघांना सांगितले नाही काय? श्रीनिवास प्रभू म्हणाले, पिताजी, तुम्हास ज्ञात असलेले भास्कराचार्य हे पूर्वी असलेले लाभाद महर्षीच होते. आता ते पीठिकापुरममध्ये माझे मातामह म्हणून आहेत. बापनार्य व पुण्यरूपिणी राजमांबा तेथून योगदृष्टीने येथे घडत असलेल्या लीला पाहत आहेत. दरम्यान अखंड लक्ष्मी सौभाग्यवती सुमती राणी, ब्रह्मर्षी अप्पलराज शर्मा, अखंड लक्ष्मी सौभाग्यवती व्यंकट सुब्बम्मा, महर्षी व्यंकटप्पया श्रेष्ठी तेजस्वी दिव्य विमानातून सूक्ष्मदेहाने खाली उतरले व आत आले. त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. तो श्री वासवी कन्यकाचा जन्मदिन असल्याने सुमती महाराणी कुसुमांबा व व्यंकट सुब्बम्मा तसेच इतर पावन स्त्रियांनी तिला मंगलस्नान घातले आणि अलंकारांनी नटविले. श्री नगरेश्वर महाप्रभू अति तेजस्वी सौंदर्याने तळपत होते. त्यांनाही मंगल स्नान घालण्यात आले. श्रीनिवास प्रभू म्हणाले, अहो वैश्यमुनींनो, 18 नगर स्वामींनो, अग्निकुंड जोडप्यांनो, आज सुदिन आहे. ही दिव्य मंगलवेला आहे. श्री वासवी देवी व श्री नगरेश्वर यांच्या विवाहासाठी आज वाक्निश्चय करण्याचा मी निर्णय घेतला आहे. त्यासाठी मला तुमच्या सूचना व संमती पाहिजे आणि तो कसा व कोणत्या प्रकारे पार पाडावा याची मी चर्चा करू इच्छितो. जेव्हा वासवी कन्यका पार्वतीच्या रूपात होती तेव्हा रावणासूर कैलासास आला. त्याने परमेश्वरास आत्मलिंग त्यास देण्याची विनंती केली. त्यानंतर त्याने अवांछनीय वस्तू मागितली. भोळ्या शंकरांनी ती दिली. अंबिकेने कालिकेचे रूप धारण केले. नंतर आत्मलिंग देखील गोकर्णामध्ये भूस्थापित केले. पण कलियुगात रावणाकडून अंश प्राप्त केलेल्या एका गंधर्वाने वासवीला मागणी घातली. तुम्ही जाणता की ते विष्णुवर्धन महाराज होते. तुम्ही हेही जाणता की वासवीने 102 गोत्रांमधील 102 जोडप्यांसह अग्निप्रवेश केला. श्री भास्कराचार्यांनी गौर बालिका व बालनागरू यांची उभारणी केली. वासवी कन्यका गौर बालिकाच आहे. नगरेश्वर यांना बालनागरू समजून विवाह करणे योग्य आहे. तरीही त्यात एक अडचण आहे, ती तुम्हाला सोडवायची आहे. तुमची मते ऐकल्यावर आपण वाक्निश्चयाचा विचार करू. श्री नगरेश्वरांना वडील नाहीत किंवा आई नाही किंवा गोत्र नाही. ते स्वयंभू आहेत. पण आपली कन्यका त्यांना मन, वाचा व कर्म यांनी पती म्हणून इच्छिते. श्री नगरेश्वर देखील आपल्या कन्यकेशी विवाह करण्यास उत्सुक आहेत.
कन्यादान करताना आपण वराची जात व गोत्र आणि इतर महत्त्वाच्या बाबी यांचा सखोल विचार केला पाहिजे. आपल्या परंपरेप्रमाणे मामेभावाशी विवाह करणे संमत आहे. मी तुमच्या निर्णयाला बांधील राहीन. या जगतनाट्याचे सूत्रधार असलेले श्रीनिवास यांचे शब्द ऐकून प्रत्येकजण सुन्न झाला. गौरबालिकेचा विवाह बालनगरू बरोबरच झाला पाहिजे. जात व गोत्र नसलेल्या भगवान शंकर यांना ती दिली पाहिजे किंवा नाही असा आश्चर्यपेच त्यांना पडला. कन्यका देखील श्री नगरेश्वराशी विवाह करू इच्छिते. त्यांना असे वाटले की या अवघड स्थितीतून मार्ग काढण्यासाठी सर्वोच्च ज्ञानी असलेले श्री गणपती यांची मदत घेतली पाहिजे. त्यांनी जाणले की श्री गणपती देवाचे आशीर्वाद व कृपा कोणतेही कार्य करण्यासाठी महत्त्वाचे आहे. त्यांनी प्रार्थना केल्यावर गणपती देव प्रगट झाले. प्रत्येकाने त्यांना दंडवत घातला. गणपती म्हणाले, श्रीनिवास, ही वासवी माझी माता पार्वती देवीच आहे, म्हणून तिचा विवाह नगरेश्वराशी करण्यात कोणतीही चूक नाही. तेव्हा श्रीनिवास म्हणाले, लाडक्या गणेशा, तू बालक आहेस. तुला धर्म आणि सूक्ष्म धर्म स्पष्टपणे अवगत आहे. तू गणाध्यक्ष आहेस. 3 कोटी देवांमध्ये तू अग्रगण्य आहेस. तू प्रवृत्ती व निवृत्ती गणांचा अधिपती असल्याकारणाने तुझ्या आज्ञेशिवाय कोणताही विवाह धर्म संमत मानला जात नाही. पार्वतीच्या विवाहाच्या वेळी तुझा जन्म झाला नव्हता. अशा परिस्थितीत पार्वतीचा विवाह देखील धर्मसंमत नव्हता. वडीलधारे वैश्य आश्चर्यचकित झाले. केवळ वासवीच्या विवाहाची गोष्ट जाऊ द्या, आता श्रीनिवास प्रभू म्हणतात की पार्वती विवाह देखील स्वीकारार्ह नव्हता. ते काहीच बोलू शकले नाहीत. गणपती म्हणाले, अहो चतुर मामा, मला तुमचे कपट नाटक माहिती आहे. माझी माता आणि पिता यांचा विवाह होऊ नये अशी तुमची योजना आहे. विवाह करताना वराने दक्षिणा व अन्नदान यावर मुक्त हस्ते धन खर्चिले पाहिजे. माझ्या पित्याकडे धन नाही अशी तुम्ही चेष्टा करीत आहात. मी तुमच्या दृष्टिकोनाशी सहमत नाही. प्रत्येक मनुष्य प्राण्याला कुंडलिनी शक्ती असते. मूलाधार चक्रात उपस्थित असणारा मीच आहे. पार्वती व परमेश्वर यांच्या विवाहाच्या वेळी मी भगवान शंकर यांच्या मूलाधार चक्रात स्थित असल्याने त्यांनी मला विवाहास आमंत्रित केले. तो विवाह माझ्या स्वीकृतीनेच पार पडला. म्हणून पार्वती परमेश्वर यांचा विवाह अगदी स्वीकारार्हच होता. त्या समयी भौतिक जगात माझा उद्भव झाला नव्हता, पण मी सर्व मनुष्य, प्राणी व देवता यांच्या मूलाधारात उपस्थितच होतोच. लाभाद माझा पुत्र म्हणून जन्मला. कृतयुगात ते लाभाद महर्षी होते. लाभाद यांचे गोत्र 102 गोत्रांमध्ये आहे. गणपकुलाचे भूषण धनगुप्त व धनलक्ष्मी या दाम्पत्याने अग्निप्रवेश केल्यावर त्यांचा वंश संपला. म्हणून मी चातुर्याने लाभाद महर्षींना माझा पुत्र म्हणून जन्मास घातले. म्हणून आमचे लाभादी गोत्र झाले. माझे गोत्र लाभादी असल्याकारणाने माझे पिताजी परमेश्वर यांचे गोत्रही लाभादीच आहे. हे लाभादी गोत्र 102 गोत्रापैकी आहे. म्हणून नगरेश्वर आर्य वैश्य होतात. तुम्ही म्हणता की तुम्ही वासवी मातेचे बंधू आहात.
सध्या लाभादी महर्षी बापनार्य म्हणून आले आहेत. तुम्ही आपल्या मातामहांची अनुमती घ्या आणि शोधा की नगरेश्वर हे लाभादी गोत्रात जन्मल्याचे मानता येऊ शकते की नाही. तेव्हा या मामेभावाशी विवाह असल्याचे देखील समजता येऊ शकेल. असे असण्याचे कारण म्हणजे प्रभात गोत्रात जन्मलेले कुसुमश्रेष्ठी यांचे लाभादी गोत्रात जन्मलेल्या लोकांशी नातेसंबंध आहेत. त्यांचे मामा म्हणून संबंध आहेत. मला माहीत होते की तुम्ही असे अडथळे निर्माण कराल, म्हणून मी धनलक्ष्मी धनगुप्त दाम्पत्यास अग्निकुंड प्रवेश करू दिला व त्यांच्या गोत्राचा अंत झाला. श्री नगरेश्वर यांना हे गोत्र देता येऊ शकते. आजपासून मी आणखी एक वर देत आहे. तुम्ही लक्ष्मीपती असल्याने लोक लक्ष्मीची कृपा होण्यासाठी तुमची आराधना करीत आहेत. यापुढे शिव आराधना करणाऱ्या व शिवास अभिषेक करणाऱ्या लोकांवर लक्ष्मीची कृपा राहील. ऐश्वर्य ईश्वराधिच्छेत ही म्हण जगात सर्व दिशांमध्ये प्रसिद्ध होईल. शनिप्रदोष समयी शिव आराधना करणाऱ्यांना इह व परलोकात सुख प्राप्त होईल. श्रीनिवासांनी वडीलधाऱ्यांना सूचना विचारल्या. त्या सर्वांनी एकमुखाने गणपती जे म्हणाले त्यास पाठिंबा दिला. अत्यंत आनंदपूर्वक प्रभात गोत्रोत्पन्न वासवी देवी व लाभात गोत्रोत्पन्न नगरेश्वर यांच्या विवाहाचा वाक्निश्चय समारंभ झाला. रात्री महाभोजनाची व्यवस्था करण्यात आली. अप्सरांची नृत्य, गायन, वादन यांनी सर्व उत्सव प्रसंग झाला. श्री वासवी माता म्हणाल्या, 102 गोत्रांचा हिशेब 102 अगदी बरोबर आहे. लाभादी महर्षींचे गोत्र नाही असे समजणे चुकीचे आहे. 102वे गोत्र संपुष्टात येण्याचे मुख्य कारण हेच होते की ते गोत्र नगरेश्वर महाप्रभूंचे व्हावे. मी ज्या गोत्रात जन्मले ते प्रभात गोत्र समजले जावे व श्री नगरेश्वर महाप्रभूंचे लाभादी गोत्र समजले जावे. सर्व वैश्य लाभादी गोत्राचे स्मरण करतील, तसेच ते सर्व श्री नगरेश्वर महाप्रभूंची आराधना करतील. जरी मी कन्यका रूपात असले तरी तुम्ही मान्य केले पाहिजे की माझे स्वामी माझ्या प्रत्येक परमाणूमध्ये आहेत. तसेच श्री नगरेश्वरांच्या प्रत्येक परमाणूमध्ये मी आहे. जर माझी आराधना केली व त्यांची आराधना केली नाही अथवा त्यांची आराधना केली आणि माझी आराधना केली नाही तर कोणतेही फळ मिळणार नाही. माझे कन्यका रूप केवळ 18 वर्षासाठी आहे. त्यापूर्वी मी परमेश्वरीच होते. नंतर सुद्धा मी परमेश्वरी असेन. जर तुम्ही मला कन्यका समजले तर मी कन्यका असल्याची भावना तुम्हाला देईन. जर तुम्ही मला परमेश्वरी समजले तर मी तुम्हाला सौभाग्य मंगलरूपिणी म्हणून दर्शन देईन. तिरुपती येथील बालाजी मूर्तीची काही काळ बालत्रिपुर सुंदरी व काही काळ ईश्वर म्हणून आराधना झाली. लोक तिरुमलातील मूर्तीची बालत्रिपुर सुंदरी म्हणून उपासना करीत असत. नंतर तिची ईश्वर म्हणून उपासना झाली. आणखी नंतर तिची महाविष्णू रूपात आराधना करण्यात येत आहे. तिरुमला येथील मूर्तीतील बालत्रिपुर सुंदरी मीच आहे. ईश्वर म्हणून असलेले श्री नगरेश्वरच आहेत.
जे महाविष्णू रूपात आहेत ते माझे बंधू दत्तप्रभू आहेत. हे एकतत्व भौतिक जगसंबंधात नसून चैतन्याशी संबंधित समजले पाहिजे. श्रीनिवास प्रभू म्हणाले, भगिनी, सध्या मी पीठिकापुरममध्ये श्रीपाद श्रीवल्लभ म्हणून स्थित आहे. तिथे माझ्या संस्थानात तू माझी भगिनी म्हणून असली पाहिजे. अंबिका म्हणाली, बंधो, हे मला मान्य आहे. यापूर्वी बृहत्शिला नगरातील कन्यका परमेश्वरी महासंस्थानात तुम्ही श्री व्यंकटेश रूपात आले पाहिजे. जगत नाट्याच्या सूत्रधारांनी स्मित केले. श्री वासवी देवीचा वाढदिवस थाटात साजरा करण्यात आला. दुसऱ्या दिवशी तेथे सामान्य गोशाला उरली होती. आम्ही प्रातर्विधी आटोपून कुरुगुड्डीला निघालो. अध्याय 28वा समाप्त. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. सिद्धमंगल स्तोत्र. श्रीमदनंद श्रीविभूषित अप्पललक्ष्मी नरसिंहराजा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव. श्रीविद्याधरी राधा सुरेखा श्रीराखीधर श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव. माता सुमती वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव. सत्यऋषीश्वर दुहितानन्दन बापनाचार्यनुत श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव. सवित्रकाटकचयन पुण्यफल भारद्वाज ऋषिगोत्र संभवा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव. दोषोपाती देवलक्ष्मीगणसङ्ख्या बोधित श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्डा श्रीविजयी भव. पुण्यरूपिणी राजमाम्बसुतगर्भपुण्यफलसञ्जाता जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव. सुमतीनन्दन नरहरिनन्दन दत्तदेव प्रभु श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव. पीठिकापुरा नित्यविहारा मधुमती दत्ता मङ्गलरूपा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.